चला तर आज आपण मस्त अशी पांढरी शुभ्र तगार कशी करायची ते बघूया. अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण त्याची कर करण्याचं टायमिंग हे सगळं व्यवस्थित आपल्याला जमलं पाहिजे. इतकी छान अशी ही मस्त होते. आणि जी मिठाईवाल्याकडे मिठाई जी मिळते की नाही, त्या मिठाईसाठी जी साखर वापरतात ती ही तगार असते. त्यामुळे त्यांची मिठाई जी आहे ती खूप छान अशी वेगळी लागते. आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्या घरी का अशी होत नाही किंवा ती मिठाई आपल्याकडे का अशी होत नाही, तर त्याचं हेच कारण असतं की ते लोकं तगार वापरतात. तर तीच तगार आज कशी करायची ते बघूया. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी साखर घेतली. आता माझ्याकडे कसं आहे, माझ्याकडे फ दिवाळी फराळाची भरपूर ऑर्डर असते, त्यामुळे मी तगार भरपूर जास्त बनवून ठेवते. तर त्याप्रमाणे मी इथं साखर घेतलेली आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण किंवा किलोचं पाव किलोचं प्रमाण घेऊन करू शकता. तर मिठाईवाल्याकडे जी तगार मिठाई मिळते की नाही, अगदी तशीच मिठाई तसेच लाडू जे आपल्याला घरात करायचे असेल तर त्यासाठी ही तगार वापरावीच लागते. तरच तुमचे लाडू किंवा दुसरी काय जी मिठाई बनवाल, दिवाळीचा फराळ बनवाल तर तो त्या चवीचाच होतो. तर त्यासाठी तगार कशी बनवायची ते दाखवते. अगदी शुभ्र पांढरी अशी तगार बनवून तयार होते. तर सगळ्यात आधी काय करायचं, कढईमध्ये मी साखर घेतले. आता मी जास्त प्रमाणात करणार आहे, पण मी अगदी थोड्या थोड्या बॅचने करणार आहे, कारण एकदम तुम्ही एखाद्या कढईमध्ये कराल आणि थोडं जरी पाक मागे पुढे गेला तर तुमची तेवढी साखर सगळी पाणी होतं. याची एक महत्त्वाची इथे टीप आहे तुम्हाला सांगते. तर त्यासाठी काय करायचं, भरपूर तुम्ही जर तगार बनवायची असेल तर एक दोन तीन बॅचमध्ये बनवा. आता इथे मी चार ते पाच बॅचमध्ये ही तगार बनवणार आहे. एवढी साखर मी घेतलेली, अगदी तीन ते चार किलो साखर आहे. तर ती एकदम करायची झाली तर होते, पण आपल्याकडून थोडीशी जरी चूक झाली, अगदी हलगर्जीपणा झाला किंवा वेळ पुढे निघून गेली तर ही जी तगार साखर तयार झालेली असते की नाही, त्याचं लगेच पुन्हा पटकन पाणी होतं आणि तेवढीच्या तेवढी साखर तुमची खराब होते. मग त्यानंतर त्या पाण्याचं काहीही करता येत नाही, ते फेकून द्यावं लागतं किंवा मग तुम्ही सरबत अमुक तमुक काय करत असाल ते, पण किती करणार नाही का आपण, चार पाच किलोचं जर एकदम करणार असाल तर त्यासाठी मी काय अशी करते, लहानशा कढईमध्ये अगदी तीन ते चार बॅचमध्ये करते. तर साखरेला उकळी आली ना पाण्याला की साखर घेतली आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल एवढंच पाणी घातलं आणि त्याला उकळी काढून घेतली. अगदी फसफसायला लागलं की अगदी चमचाभर दूध घातलं. त्याचं कारण की साखरेला जी मळी असते ती निघून येते. पण मी साखर घेतानाच खूप अशी पांढरी शुभ्र अशी छान घेतली होती. तुम्ही बघू शकता याच्यात अजिबात मळी निघालेली नाही.
तरीसुद्धा मी दूध घालून बघितलं, कारण मी घेतानाच साखर छान व्यवस्थित बघून घेतली होती. तर तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी इथे मी दूध घातलं. आणि आता एक बघ बघा तुम्ही, अजिबात याला मळी नाही. ही दुसरी टीप आहे, साखर घेताना काळपट रंगाची घ्यायची नाही, अगदी शुभ्र पांढरी आणि छान टपोरी दाणेदार जी साखर असते ती घ्यायची. थोडीशी बारीक असलेली साखर घ्यायची नाही, कारण ती लालसरही असते किंवा अशी थोडीशी कलर बदललेला असतो, तर त्याच्यामध्ये हमखास मळी असते. तर हे बघा, हे बघा अजिबात मळी निघालेली नाही, फक्त पेज आहे, तरीसुद्धा तुम्हाला हे मी काढून दाखवते. मळी आलेली असते, हे सगळं असं झाऱ्याने काढून घ्यायचं आणि मग स्वच्छ असं शुभ्र पांढरा तुम्हाला तगार तयार मिळतो. तर याला छान उकळी येऊसपर्यंत आपण वाट बघायची. तसं याच्यामध्ये पाणी अगदी साखर बुडेल एवढंच घालायचं असतं, त्यामुळे पटकन याला पाक यायला तुर सुरुवात होते. तर आपण पाक बघू शकता कसा बघायचा, तर थोडंसं उलथाण्याने घेऊन उल वरती उलथान घ्यायचं आणि शेवटचा जो थेंब असतो त्याला तार आली की आपल्याला समजून जायचं की आता पाक यायला सुरुवात झाली. पाणी जास्त घातलेलं नसतं, त्यामुळे पटकन याला पाक तयार होतो याचा. हे बघा, अगदी शेवटचा थेंब जो असतो तो त्याला तार येते. आणि ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. किंवा तुम्ही हातावर घेऊन हाताच्या दोन्ही बोटाच्या मध्ये धरून तुम्ही बोट असे खालवर केले की त्यालाही तार येते. पण इथे महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला की पाक असतो तो एकदम गरम असतो, तुम्ही त्याला बोट लावाल चटका बसण्याची शक्यता असते, भाजतं. त्यापेक्षा दुसरी अगदी साधी सोपी पद्धत दाखवते तुम्हाला पाक कसा कार बघायचं ते. तर प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, थंडगार पाणी आहे, पाणी घ्यायचं आणि यातला पाक जो आहे तो थोडासा पाण्यात घालून बघायचा. आता हे पाण्यावरचं बघू शकताय बघा, छान पाक असा तयार झाला की नाही. अशा पद्धतीने पाक तयार होतो. अगदी ती गोळी हातात येते, याला गोळी बंद पाक म्हणतात. तर अशा पद्धतीने हा झाला की गॅस बंद करायचा आणि चमचा मात्र सतत ढवळत राहायचा, आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस पूर्ण बंद करायचा आणि त्याच कढईमध्ये हे उलथन धरून असं छान हलवत राहायचं. अगदी पूर्ण साखर तयार होईपर्यंत तुम्ही उलथन हलवायचं बंद करायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे सतत ढवळत राहायचं आहे. पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी पूर्णपणे साखर तयार होते. हे बघा, सतत ढवळत राहायचं, अजिबात बंद करायचं नाही. आणि बघू शकता गॅस बंद केला आहे मी आणि बंद गॅसवर वरतीच ठेवलेला आहे मी. गॅसवरून मात्र खाली उतरवू नका, कारण गॅस थोडासा गरम असतो, त्याच्यावरच ठेवून द्यायचं आणि ह्याला छान असं सतत ढवळत राहायचं. हळूहळू हळूहळू पाकाचा रंग बदलत जातो, पांढरट व्हायला लागतो. ते एकदम ट्रान्सपरंट दिसतंय की नाही तुम्हाला पाक, तर तो अगदी पाच मिनटं झाल्यानंतर हळूहळू हळू थोडासा पांढरा व्हायला लागतो आणि मग त्याचा तो तगार तयार होते. हे बघा, अगदी दोन तीन मिनटामध्ये पाकाचा रंग बदलला आणि बघू शकता अशा पद्धतीने हे हे बघा पटकन तयार होतं.
अगदी दोन तीन तीन चार तीन ते चार मिनिटांमध्ये पूर्ण पाक जो आहे तो घट्ट होतो आणि अशा प्रकारे ही तगार तुमची तयार व्हायला लागले. हे बघा, थोडंसं घट्ट झालं की नाही. आता सतत ढवळत हे हलवायचं मात्र बंद करायचं नाही. आता यामध्ये तुम्ही तूपही घालू शकता बरं का, म्हणजे तुमच्या तगारला छान चव येते किंवा साखरेच्या गाठी होत नाहीत. पण इथे महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, पाकामध्ये तयार पाकामध्ये जर तुम्ही याच्यामध्ये जर तूप घातलं तर तुमची ही साखर तयार व्हायला थोडासा वेळ लागतो, लवकर सुकत नाही. त्यासाठी मी कधीही पाकामध्ये तूप घालत नाही. बऱ्याच व्हिडिओ मी पाहते, साखर अशी बनवताना तूप घालतात, पण त्याला जास्त वेळ लागतो. अगदी तुम्ही हे पाच मिनिटात जर तुमची साखर तयार होणार असेल तर अगदी बराच वेळ लागतो साखर तयार व्हायला, कारण पाकामध्ये जर तुम्ही तूप घातलं तर पाक पुढे जात नाही, त्यासाठी पाक घा ताक पाकामध्ये तूप घालतात. मग तगार करताना जर तूप घातलं तर त्याला हमखास वेळ जास्त लागणार, त्यासाठी मी तगार करताना तूप वापरत नाही. तुम्ही तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता, पण मी शक्यतो नाही वापरत, कारण मला पटकन ती प्रोसेस करून साखर तयार करायची असते. माझ्याकडे दिवाळीच्या भरपूर ऑर्डर असतात. तुमच्या लक्षात आलं असेल, गेल्या आठवडाभर माझ्या चॅनलवर व्हिडिओ एकही नाही, त्याचं हेच कारण आहे, भरपूर ऑर्डर असतात, त्यामुळे वेळ मिळत नाही. शूट झालं तर मग एडिटिंग होत नाही, एडिटिंग झालं तरी मग व्हॉइस ओव्हर होत नाही आणि मग व्हिडिओसुद्धा अपलोड होत नाही. त्याचं हेच कारण आहे, माझ्याकडे ऑर्डर असतात, त्यामुळे ह्या कामासाठी मी लागले. तरीसुद्धा आज मी हा अगदी निगुतीने हा व्हिडिओ केला आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, बघू शकता साखर तयार झाली. आता ह्या गाठी झालेल्या असतात की नाही, अजिबात घाबरायचं नाही. थंड झालं की मिक्सरला एकदा फिरवून घेतले की गाठी पूर्ण तयार होतात. बरं, हा हे जी साखर आहे की नाही अगदी महिनाभर आधी करून ठेवू शकता. अशा पद्धतीने ही अशी साखर तयार झाली. मग यावर्षी तुम्ही अशा पद्धतीने साखर वापरून फराळ बनवू शकता.